सटाणा येथील आदिवासी विद्यार्थिनींचा कळवण प्रकल्प कार्यालयावर मोर्चा, गृहपाल नेमण्याची मागणी, सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्तक्षेपाने तोडगा. सटाणा येथील आदिवासी मुलींच्या नवीन वसतिगृहातील समस्यांकडे प्रशासनाने वारंवार दुर्लक्ष केल्यामुळे संतप्त झालेल्या विद्यार्थिनींनी अखेर कळवण प्रकल्प कार्यालयावर पायी मोर्चा काढत तीव्र आंदोलन छेडले. दोनशे पन्नास क्षमतेच्या या वसतिगृहात कर्मचाऱ्यांची कमतरता असून विशेषतः गृहपाल नसल्याने विद्यार्थिनींना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या समस्येकडे अनेक वेळा लेखी व तोंडी मागणी करूनही प्रशासनाने दुर्लक्ष केले. अखेर आपली मागणी ऐकून घेण्यासाठी विद्यार्थिनींनी कळवणकडे मोर्चा सुरू केला. या घटनेची माहिती मिळताच सटाणा येथील सामाजिक कार्यकर्ते श्याम बगडाणे यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी विद्यार्थिनींशी संवाद साधून त्यांच्या समस्या समजून घेतल्या आणि संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा घडवून आणली. या चर्चेत प्रखर न्यूजचे संपादक भगवान पवार व भैयासाहेब माळी यांनीही मध्यस्थीची भूमिका निभावून तोडगा काढण्यात सहकार्य केले. अधिकाऱ्यांनी विद्यार्थिनींच्या मागण्यांवर सकारात्मक प्रतिसाद देत चार दिवसांच्या आत आवश्यक कार्यवाही करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर विद्यार्थिनींनी आपला मोर्चा मागे घेत वसतिगृहात परतल्या. सामाजिक कार्यकर्त्यांच्या या पुढाकाराचे आणि विद्यार्थिनींच्या शांततामय आंदोलनाचे स्थानिक पातळीवर कौतुक होत आहे.
प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.
आदिवासी मुलींच्या वस्तीवरून काही मुलींनी पायी पायी आपला मोर्चा हा कळवणच्या दिशेने नेलेला आहे. नेमकं का ह्या मुली पायी पायी निघाल्या आहेत, काय यांची मागणी आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अं, काय नेमकं तुम्ही सर्व मुलींनी पायी पायी कळवणकडे जाण्याचा निर्णय का घेतला?
सर, आम्हाला गृहपालाची मागणी करण्यासाठी आम्ही अ, मोर्चा काढत आहोत. आम्हाला आमच्याकडे जे मॅडम आहे ते अ, काहीच लक्ष दिलं जात नाही आहे. मुलींच्या खूप समस्या आहे, ते आजपर्यंत अर्ज देऊन सुद्धा ऑफिसला पोहोचलेले नाही आहे अर्ज. ते काहीच समस्या म्हणजे सुटलेल्या नाही आहे, त्यासाठी आम्ही डायरेक्ट ऑफिसला जातोय.
तुमचं हे नेतृत्व कोणी करत आहे की तुम्ही स्वतःच हा निर्णय घेतलेला आहे कळवणच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचण्याचा?
हा, आम्हीच निर्णय घेतलेला आहे.
आणि तुम्ही आता सर्वजण पायी पायी निघाले आहेत.
हो.
मग तुम्हाला तुम्ही हा जो निर्णय घेतला तर तुम्हाला कुठल्या अधिकाऱ्यांनी किंवा तिथल्या स्थानिक जे काही कर्मचारी असतील त्यांनी थांबवलं नाही का?
नाही, तिथं हॉस्टेलवरून आम्हाला निघू देत नव्हते, पण आमचा निर्णय आम्हाला घ्यायचाच होता. आम्हाला ऑफिस पर्यंत पोहोचायचंच आहे, आमची मागणी पूर्ण करायचीच आहे, मग आम्ही ऑफिसला जातच आहे.
त्यांचे प्रकल्प संचालक असतील ना इथे तालुक्याचे.
त्यांना कळवायला पाहिजे होतं किंवा
आम्हाला दवाखान्यावर वर्धा पायी पायी नेलं जातं. आम्हाला दवाखान्यात
केव्हा दिले?
मॅडम बोलतात की आम- ते अर्ज दिले म्हणे ऑफिसला, ते वरतूनच आदेश येत नाही.
मागच्या वेळेस मॅडम आले होते इथं, ते बोलले आम्हाला आम्ही सगळं उपलब्ध करून देऊ, आता सगळं करून देऊ. एक महिना झाला, दीड महिना
होते दिवाळीच्या. मग अर्ज आम्ही पोरींनी मिळून असं अ, ऑफिसला पोहोचवला. त्यांचा फोन आला की म्हणजे अर्ज पोहोचलेला आहे असं. हा, आज सकाळी त्या सरांनी सांगितलं तुमचे अर्ज पोहोचले जात नाही आहे तुमची.
कोणत्या सरांनी सांगितलं?
मॅडमांच्या मोबाईलवर फोन.
मेन सर होते ना, त्यांना त्या- त्यांना मॅडमांनी फोन केलं.
तिथले प्रकल्प-
आम्ही हॉस्टेलला होते तेव्हाच बोललो.
हा.
म्हणे मुलींनो, म्हणे माझ्यापर्यंत काही हे आलेलं नाही, म्हणजे काहीच आलेलं नाही असं.
नाही, तुम्ही आता कोणाकडे दिला होता? याच्या आधीचा अर्ज आहे ना लेटेस्ट, तो कोणाकडे दिला होता?
डायरेक्ट वरतीच दिला, कोणाचकडे दिला नाही आम्ही.
वरती कोणाकडे दिला पण?
ठीक आहे, प्रकल्प एकात्मिक बाल विकास.
बस बस बस. किती तारखेला त्यांना पण विचारू ना आपण.
त्यांना दिले तीन- तीन तारखेला दिलेला आहे
हा, मग आतापर्यंत आजची तुमची आहे बघा शंभू, आजची तारीख तुमची नऊ दहा तारीख आहे, बरोबर आहे?
आहे पण पोच.
तुम्ही बोलले होते की आम्ही साहेबांपर्यंत पोहोचू आणि आम्ही साहेबांशी बोललो की हे पत्र आम्हापर्यंत आलं नाही.
त्याचं उत्तर नाही का आपण? मग ते काल का परवा आले होते नाही का? हां, तर कालच्या दिवशी मी साहेबांशी बोलून साहेबांकडनं पत्र काढलं आणि सांगितलं चौकशी समितीचं.
सात तारखेची पोच.
हो, कालचीच पोच होती, कालच आले होते. आणि काल संध्याकाळी साहेब आल्यावरती मी लगेच साहेबांना पत्र काढलं अं, चौकशी समितीचं, महिला चौकशी समिती आपण नेमलेली आहे. बस. सात तारखेला झाली, सात अकरा साहेबांची
अंकुनरी नरेश यांना त्या- त्यांचे- त्यांच्या सहीचं पत्र आहे.
आणि चौकशी समिती चौकशी समिती मुख्याध्यापक मॅडम आहेत, अं, मराठी मॅडम माध्यमिक शिक्षिका आहेत, प्रीती पगार आहेत, अं, धारणबारीच्या शिक्षिका आहेत आणि शुभांगी भोसले वरिष्ठ लिपिक आहेत.
हो. बरोबर. बरोबर.
सर्व महिला आहेत.
बरोबर. म्हणजे चार चार जणांना, चार लेडीज महिला अधिकाऱ्यांना नेमलंय तुमच्या इन्क्वायरीसाठी. तुमचा जो अर्ज आहे त्या अर्जासाठी त्यांनी दखल घेऊन आणि ते नेमलेले. फक्त तुम्हाला त्याची माहिती नसेल, तुम्हाला त्याची माहिती नसेल किंवा प्रत आली नसेल.
आणि काल त्यांना बोललो नाही, त्यांना आपण प्रयत्न करणार.
अच्छा.
आपण उद्याच्या दिवशी लगेच चौकशीला पाठवू.
ओके.
हा, शनिवार रविवार आपण
काल आज सुट्टी आली ना?
हो आज संडे.
मग ही ऑर्डर कधी काढली सर? तारीख कधी काढली ऑर्डर?
त्याच तारखेला, सात तारखेला.
सातच आहे ना?
या सात
सात तारखेचीच पोच आहे यांची आणि सात तारखेला ऑर्डर काढली.